काही कोणावर attack वगैरे होणार नाही. फक्त एक जन जनरल नॉलेजसाठी एक गोष्ट सांगतो की जेव्हा कुठली मधमाशी आपल्या बॉडीच्या आसपास येते ना, तर तिला हात नाही लावायचा, म्हणजे कुठल्याही पद्धतीने
असं करायचं. ए बाजूला
नाही करायचं.
नाही करायचं.
हात
नाही करायचं.
नाही करायचं.
ते नीट ऐकत नाही.
हात का नाही लावायचा?
हे व्हिडिओ
कारण की त्यांना आपण हात लावत नाही, जोपर्यंत आपण त्यांना हात लावत नाही, त्रास देत नाही, तोपर्यंत ती attack नाही करत.
ए, पुढे जाऊ नका.
पण कधीतरी तुमच्या डोक्याच्या अवतीभोवती आली असेल ना का?
हा,
ए, हात नाही लावायचं, हात नाही लावायचं.
आली असेल ना? आठवून पहा की पहिला attack कोणी केलं, मधमाशीने केलं की तुम्ही केलं?
तसा प्रयत्न नाही झाला, आम्ही लगेच दरवाजा लावून घेतलाय.
मग आपण एखाद्याला जोराने मारलं तर राग तर येईलच ना त्याला.
हो, दरवाजा लावून घेतलाय लगेच खिडकी.
आणि ह्या मधमाशा ज्या आहेत ना, यांची कामं स्मेलवर चालतात. ए! शांत बसा, मधमाशा सोडेल. तर मधमाशा ज्या आहेत ना, त्यांना ब्लर दिसतं, क्लिअर नाही दिसत. मग यांची कामं फक्त स्मेलवर चालतात. आता मधमाशीच्या कॅटेगरीमध्ये येतात ते आपल्या घरामध्ये जी नॉर्मल माशी आहे ती पण तिच्याच कॅटेगरीमध्ये येते. ओके, तर ती आपण बघतो जेवणाच्या वर येऊन फिरत असते.
हो.
मग जेवण दिसलं म्हणून नाही आली ती, जेवणाच्या स्मेलवर तिला समजलं की जेवण इकडे आहे, म्हणजे स्मेलवर काम.
हो.
आता मधमाशीचं म्हणायला गेलं तर तिला पाहिजे मध. मध भेटेल फुलामध्ये, फुल तर बघून भेटणार नाही किंवा घराच्या बाहेरच नाही, असं शोधायला लागेल ना,
हम्म.
हो.
बघून तर भेटणार नाही. पण जसं की मधमाशी जी आहे ना, तर तिचं काम स्मेलवर, मग त्या स्मेल मुळे समजतं की फुल इथून किती लांब आहे. मग फुल भेटेल तर मध भेटेल ना, त्याच्यासाठी स्मेल यायला महत्वाचं आहे ना.
हम्म. हम्म.
तर आता मधमाशी जी आहे फुलं सोडून आपल्या बाजूला काय येतात किंवा डोक्याच्या इथं का फिरत राहतात? आपण केसांना तेल लावलं स्मेल, आपण पावडर लावली स्मेल, परफ्यूम लावलं स्मेल, कपडे धुतले स्मेल.
हम्म. मधमाशीच आहे.
जास्त करून डोक्याच्या अवतीभोवती त्या स्मेल मुळे येते. तर तिला असं वाटतं की स्मेल येते म्हणजे दोन तीन प्रकारची फुलं आहेत.